बाई मी लाजाळू ग लाजाळू.
बरीच ग बाई तुला लाजाळू.
म्हणूनच म्हणते बाई मी लाजाळू ग लाजाळू,
लाजाळू ग लाजाळू,
बाई मी लाजाळू ग लाजाळू.
बाई
अन किती लाज सांभाळू अन कशी लाज सांभाळू न बाई मी लाजाळू ग लाजाळू,
हा बाई
बाई मी लाजाळू ग लाजाळू. पहिल्याने गेले नांदायला नांदायला,
वा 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 छान.
पहिल्याने गेले नांदायला नांदायला, नाही भ्याले मी नवऱ्याच्या बाला, अन माझ्या डोईवरचा पदर खांद्यावरी हो आला.
काय सांगते तरीच ग बाई तू बरीच लाजाळू.
बाई मी लाजाळू ग लाजाळू,
लाजाळू ग लाजाळू,
बाई मी लाजाळू ग लाजाळू.
बाई
लाजाळू ग लाजाळू,
अन कशी लाज सांभाळू अन किती लाज सांभाळू न बाई मी लाजाळू ग लाजाळू.
बाई लाजाळू ग लाजाळू, बाई लाजाळू ग लाजाळू.
हो
ऐका लाजाळूची वाणी वाणी.
वाणी तरीच पोराला दुपारच्या वेळेस त्या वाणीकडे पाठवतेस आणि वाणी उघडाय का बघ, मग पोरगा जाता आपल्या लाडात, मम्मी वाणी उघडा नाही, वाणी ना नाही म्हणजे वाणी कपडे घातलेत त्याने. लय बाई कधीपासून तुमचं झंगाट चालू आहे लॉकडाऊन पासून, लय चांगलंय मला कळलंय ते. लोकांच्या घरादारात राशन नाही, खायला काय नाही, आणि तुला गव्हाचं पोतं तांदळाचं पोतं आणि एवढी गोड बाई बघितली की साखरेचं पोतच्या पोतं तुझ्याकडे येऊन बसलंय. चांगलं चाललंय बाई.
अरे बाबा तो वाणी नवा, अरे तुझी बरळतोयस ना तोंडाने ती वाणी.
तो नाही मग कुठला आकाशवाणी दूर चित्रवाणी.
हा ऐका लाजाळूची वाणी वाणी, नवऱ्याला म्हणे ठेवा माशी पाणी, अन असं काय करतय येड्या वाणी.
बर पाणी वा वा तरी पण बरीच ग बाई तू लाजाळू.
बाई मी लाजाळू ग लाजाळू,
बाई
लाजाळू ग लाजाळू,
बाई मी लाजाळू ग लाजाळू.
बाई.